धनकवडीतील ओढ्यालगत राहणाऱ्या नागरिकांना डासामुळे स्वतःचा जीव मुठीत घेऊन जगावे लागत आहे. आरोग्य प्रशासनाला याबाबत तक्रार केली असता रस्त्यावर व वाहत्या पाण्यात कीटक व पावडर फवारणी करताना दिसत आहेत. मूळ म्हणजे जिथे जिथे ओढ्यात मोठमोठे खड्डे व बारीक खड्डे यात पाणी साचून डासांची उत्पत्ती समोर दिसत असताना आणि डासांचे साम्राज्य निर्माण झालेले असताना धूर फवारणी करण्यात येत नाही. नागरिकांच्या फक्त डोळ्यात पावडर आणि धूळफेक करण्याचे काम आरोग्य विभाग यंत्रणा करताना दिसत आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा जर काम होत नसेल तर शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी आरोग्य विभागाने ओढ्यालगतच्या सर्व परिसरात धूर फवारणी केली नाही तर पतित पावन संघटनेतर्फे त्रेज ड्रेनेजचे डासयुक्त पाण्याने अधिकाऱ्यांना अभिषेक करण्यात येईल, याची महापालिका प्रशासनाने नोंद घ्यावी, असे पतित पावन संघटना खडकवासला विभागाचे अध्यक्ष विजय विठ्ठलराव क्षीरसागर यांनी सांगितले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.